नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीरचे बाजारभावाचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती बावीस क्विंटलची, कमीत कमी दर होता पाच हजार रुपये तर जास्तीत जास्त दर होता सतरा हजार रुपये पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. अहमदनगर बाजार समितीमध्ये पाच क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर होता दोन हजार तर जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. पुणे मांजरीमध्ये सदोतीस हजार सहाशे नगांची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगापर्यंत होता. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये तेरा हजार तीनशे नगांची आवक होती, कमीत कमी दर सातशे रुपये तर जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये पाच हजार नगांची आवक झाली होती, कमीत कमी दर दहा एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये तेवीस हजार पाचशे नगांची आवक झाली होती, कमीत कमी दर दोन हजार रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये एकवीसशे नगांची आवक झाली होती, कमीत कमी दर अकरा रुपये होता तर जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये नग प्रति नगापर्यंत होता. काळमेश्वर बाजार समितीमध्ये चौदा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पस्तीस तर जास्तीत जास्त सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये सहा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर आठ हजार रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये सात हजार चारशे पासष्ट नगांची आवक झाली, कमीत कमी दर सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये अठरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार पाचशे तर जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये पस्तीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पाच हजार रुपये तर जास्तीत जास्त नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणेमध्ये पुणे बाजार समितीमध्ये एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे चाळीस नगांची आवक झाली, कमीत कमी दहा रुपये तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नगापर्यंत होते. कालच्या तुलनेत पुणेमध्ये सुद्धा भाव कोथिंबीरचे चांगले तेजीत आलेले आहेत. पुणे खडकीमध्ये सातशे नगांची आवक होती, कमीत कमी चौदा रुपये जास्तीत जास्त वीस रुपये प्रति नगापर्यंत होते. पुणे मोशीमध्ये तेरा हजार नगांची आवक होती, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नगापर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये आज तीनशे क्विंटलचीच आवक झाली, कमीत कमी दर सहा हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. राहुरी बाजार समितीमध्ये एकोणीसशे पंचा पंचेचाळीस नगांची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपयापासून तीस रुपये नगापर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये सहा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर आठ हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये दोन क्विंटलची आवक होती, कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त अकरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये दोन हजार नऊशे नगांची आवक झाली, कमीत कमी दर बत्तीसशे रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये शेकड्यापर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये काल संध्याकाळच्या एक हजार तेहतीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर चार हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. आणि काल ज जन्नूर नारायणगावमध्ये सुद्धा एक लाख चार हजार तीनशे नगा नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर होता चौदाशे एक रुपये, जास्तीत जास्त दर होता पाच हजार एकशे एक रुपये प्रति शेकड्यापर्यंत, म्हणजे एकावन्न रुपये प्रति नगापर्यंत होते. रोजच्या रोज असेच कोथिंबीरीचे तेजीमंदी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.